भोकरदन नगर परिषद यांच्याकडं वीज बिल थकीत असल्यामुळं भोकरदन शहरवासियांना खडकपूर्णा प्रकल्पाचं पाणी भेटत नाही आहे. त्यासाठी भोकरदनमधील सर्व नागरिकांच्या वतीनं, सर्व जाती धर्मांच्या वतीनं, सर्व संघटनांच्या वतीनं भीक मांगो आंदोलन आम्ही केलेलं आहे. यामध्ये भीक मागून या प्रशासनाचे डोळे उघडावे यासाठी त्यांना आम्ही भीक मागितलेली मदत देत आहोत आणि उर्वरित त्यांनी तात्काळ ते बिल पेड करून, ते बिल भरून भोकरदन शहरवासियांना पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा.
भोकरदन शहरवासियांच्या वतीने खडकपूर्णा येथील पाणी पुरवठा योजना कार्यान्वित व्हावी यासाठी भीक मागो आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधण्याचे काम केलेले आहे. कुंभारझरी येथील सबस्टेशनचं 48 लक्ष रुपयाचं बिल बाकी असल्यामुळे भोकरदनकर पाण्यासाठी तरसत आहे आणि लहान लहान मुलं आज पाण्यापासून वंचित आहे, वनवन भटकावं लागत आहे. यांची दखल घेऊन आम्ही आज सर्व सामाजिक संघटना व सर्व भोकरदनवासी यांनी एकत्रित होऊन आज भीक मागो आंदोलन केलं आणि हा जो निधी जमा झालेला आहे हा आम्ही प्रशासकीय यंत्रणेचे उपजिल्हाधिकारी यांच्या SDM साहेब यांच्या मार्फत आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे पोहोचवणार आहे. या आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ खडकपूर्णा पाणी पुरवठा योजना तात्काळ सुरू करण्यात यावी व भोकरदनकरांचा पाणी प्रश्न मिटवण्यात यावा अशी आमची त्यांना विनंती राहील. आणि यापुढे या आंदोलनाची दखल नाही घेतल्यास यापुढे सर्व भोकरदनवासियांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
उपोषण सुरू केलेलं आहे, त्याला पाठिंबा देण्यासाठी सर्व पक्षीय, सर्व सामान्य जनतेच्या वतीनं या ठिकाणी अर्धनग्न भीक मागो आंदोलन सुरू केलेलं आहे. याची थोडीफार तरी शरम या नगर परिषदने करावी. जी आलेली भीक आहे ही आम्ही त्यांना देणार आहे. नगर परिषद इतक्या भिकेला लागलेली नाही. त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी वीज बिलाची पूर्तता करून या भोकरदन शहरवासियांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटवावा.
भोकरदनवासी जे आज उपोषणाला बसले आमचे सुरेश तळेकर, त्याच्या मार्फत आम्ही सगळे गावकरी, सगळी संघटना, सगळे एक जागा येऊन वर्गणी करू लागलं पण शासनाकडे तितके भीक मागू लागलो, तितके शासनाकडे पैसे भरायला नाही असं मुख्य अधिकारी सांगता हो, कलेक्टर साहेब सांगता. 48 लक्ष रुपये भरायचे फक्त, काही त्यांच्या भाई काही नाही असून आणि इकडे लाखो लोक मरू लागले शहरवासी, त्यांना पाणी पाजण्याकरता आम्ही आणि भीक मागू आंदोलन करून प्रशासनाला देऊ लागलो. काही कमी असेल ते प्रशासनाला भरून ते भोकरदनवासियांना पाणी पाजण्याचं काम करावे, हीच मी इतकी माझ्याकडून बोलतो.
हे बघा, किती अडाणी माणूस असला तर अडाणी माणसालाही हिशोब कळतो, व्यवहार कळतो.
आमच्या सरकारमध्ये, प्रशासनामध्ये IAS झालेले अधिकारी बसलेले, हे यांना हिशोब कसा कळत नाही? एक टँकरला करोडो रुपये खर्च करायला लागले आणि इकडं गाव या खडकपूर्णा प्रकल्पासाठी काही लाख रुपये भरावे लागतात, ते भरायला यांच्याजवळ पैसे नाही. मग ह्या लोकांना शिक्षण झालेलं नाही का? यांची पात्रता नाही का अधिकारी म्हणून? या ठिकाणी इतक्या वर्षापासून राजकीय अनुभव असणारे लोकप्रतिनिधी आहेत, त्या लोकप्रतिनिधींना हा व्यवहार कळत नाही का? का यांच्याजवळ दूरदृष्टी नाही? मग हा लढा या भोकरदनच्या जनतेनं आता हातात घेतलेला आहे आणि भोकरदनची जनता या सर्व लोकांना, पुढाऱ्यांना आणि या प्रशासनाला जागा दाखवून देणार आहे. आताच मनीष भैयाने सांगितल्याप्रमाणे तीव्र आंदोलन या विषयावर करण्यात येईल. एखाद्या दिवशी आता सर्वांच्या विचारांना रस्ता रोको आंदोलन केलं जाणार आहे. प्रशासनाने याची दखल घ्यावी. हा प्रश्न फार बिकट आहे पाण्याचा या ठिकाणचा, तो तात्काळ सोडवावा. जय भारत.